नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन, या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, सध्या डावणी आणि करपा आणि पान टिकून एक मोठं आव्हान आपल्या समोर आहे असं आपल्याला वाटतंय. मी वाटतंय म्हणतोय, मी तर म्हणेन ही एक संधी आहे की इतक्या क्रिटिकल वातावरणात सुद्धा आपण बागेची अत्यंत कमी खर्चात पानं टिकवू शकतो. कशी ते मी तुम्हाला सांगतो. त्याच्या अगोदर विनंती आहे की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की फॉलो करा, लाईक करा, कमेंट मात्र नेमकी करा. ध्यानात घ्या, सध्या बऱ्यापैकी बागायतदारांचे साठ दिवस बागेचे पूर्ण झालेले आहेत. सूक्ष्मगड निर्मिती झालेली आहे, पानं टिकवायची आहेत, काढली टिकलेल्या पानापासून काडीची मॅच्युरिटी करून घ्यायची आहे. पहिलं काम करा, मॅजिक स्प्रे. शंभर लिटर पाणी पन्नास ग्रॅम मुरचूद विरघळून घ्या, शंभर ग्रॅम ब्लू कॉपर टाका किंवा जे स्वस्त मिळते ते घ्या, एम पंचेचाळीस जे स्वस्त मिळते ते घ्या, चांगलं ढवळा, त्याला आपण मॅजिक स्प्रे म्हणतो. ह्यात पहिला स्प्रे कासूबमायसिन द्या. मॅजिक स्प्रेमध्ये कासूबमायसिन शंभर लिटर पन्नास एम एल टाका, असा एक स्प्रे घ्या. त्यानंतर ट्रायको पाच एम एल आणि सुडो पाच एम एलची एक फवारणी द्या. देऊन बघा, खतरनाक रिझल्ट मिळत आहेत, खतरनाक रिझल्ट मिळतात. ट्रायकोडर्मा ह्या विषयावर तुम्ही युट्यूबला कुणाचंही सर्च करा, मी त्याच्यावर बोलणार आहे. कुणाचंही ट्रायकोडर्मा ह्या विषयावर आहे का, खतरनाक तुम्हाला ट्रायकोडर्मा ह्या वातावरणात चांगला वाढलेला दिसतो, जेणेकरून तो आपसुकच असतो, त्याला फक्त वाढवण्याचं आपण काम करतो. ट्रायको ह्या विषयावर बऱ्याच वेळा बोललोय आपण. ट्रायको पाच एम एल, सुडो पाच एम एल, ह्यात एम पंचेचाळीस आता ह्या छाटणीला नका घालू, आवश्यकता नाही आहे, ते मालाच्या छाटणीच्या वेळी बघू आपण. ट्रायको पाच एम एल, सुडो पाच एम एल बिनधास्त फवारणी द्या, खतरनाक रिझल्ट मिळते तुम्हाला. दुसऱ्या दिवशी पानं सांगतील किती रिझल्ट मिळालाय ते. भारीतला घेऊ नका, साधा आहे, आपल्या यशचा लाभ मिळाला तरी घ्या. त्यानंतर पुन्हा मॅजिक स्प्रे तयार करा आणि त्या मॅजिक स्प्रेमध्ये सल्फर, झिंक आणि मॅग्नेशियम, म्हणजे मॅजिक स्प्रे शंभर ग्रॅम चिलेटेड झिंक, एक किलो किंवा दीड किलो मॅग्नेशियम सल्फेट जे पोत्यात येते ते, आणि सल्फर शंभर लिटर पाण्याला शंभर ग्रॅम टाका आणि अशी एक फवारणी द्या. झाल्या एकूण तीन फवारण्या. त्यानंतर बोर्डो द्या.
म्हणजे साठ दिवस झाले, बासष्ट झाले तर दोन किंवा तीन दिवसात एक फवारणी द्या. बोर्डो असा द्या यावेळी शंभर लिटर पाणी, अर्धा किलो मोरचूद, अर्धाच किलो चुना घ्या. ह्याच्या पाठीमागे आपण बोललोय की चुना कमी करा, म्हणजे जेवढा मोरचूद त्याच्या निम्मा चुना आपण म्हणतो, पण आता तसं नाही आहे, कारण ह्या फवारण्या महत्वाच्या आहेत. जो मोरचूद आपण वेलीला देतोय, कॉपर सल्फेट वेलीला देतोय, ते त्यातून चुन्यातून हळूहळू रिलीज व्हायला पाहिजे. किमान सात ते आठ दिवस ते रिलीज व्हायला पाहिजेत. म्हणून आपण मोरचुदाचा आणि चुन्याचा पीएच वाढवतोय, अगदी तेरा चौदा पर्यंत नेतोय. आणि मग त्यातनं चुना जसा विघटन होऊन हवेत जाईल तसा कॉपर वेलीवर काम करायला चालू करेल. त्यासाठी बोर्डोचा व्हिडिओ ऐका, त्यात मी सविस्तरपणानं बोर्डो ह्या विषयावर बोललोय, ते कसा काम करतो ते. त्या बोर्डोतच काय करा, सल्फर टाका शंभर लिटर पाण्याला शंभर ग्रॅम, एसओपी टाका शंभर लिटर पाण्याला तीनशे ते पाचशे ग्रॅम, त्यातच टिल्ट शंभर लिटर पाण्याला पंचवीस एम एल अशी एक फवारणी घ्या. त्यानंतर पुन्हा ट्रायकोसोडो दोन तीन दिवसातून द्या. पुन्हा प्रश्न येतो, कॉपर मारल्यावर ट्रायकोसोडो काम करतो का? बिंदास्त काम करतो, चांगलं काम करतो. किती टक्के? भले पन्नास टक्के करू द्या, पास आहे आपल्याला तेवढं भरपूर आहे. इथं आता कुठं माल लोंबकळलाय की बाबा त्याला तातडीनं आपल्याला गरज आहे, पान टिकलं पाहिजे. पन्नास टक्के काम केलं तरी बास आहे आपल्याला. ह्याचा अर्थ कॉपरचा परिणाम होतो असा अजिबात नाही आहे. जास्तीत जास्त एट पर्सेंट फक्त त्यातला पी एस बी आणि अझो सॉरी ट्रायको आणि सुडो खराब होऊ शकतो, बाकीचा ब्याण्णव टक्के ट्रायको सुडो बेलीवर अत्यंत चांगला काम करतो. ह्या चार फवारण्या झाली की पुन्हा मॅजिक स्प्रे तयार करा आणि मॅजिक स्प्रे द्या. भुरीसाठी वाटत असेल तर मास्टर स्प्रे द्या. मास्टर स्प्रे म्हणजे काय, शंभर लिटर पाणी, पन्नास ग्रॅम कॅपटॉप, पन्नास मिली फॉलिक्युअर, चाळीस मिली स्कोर आणि शंभर ग्रॅम सल्फर. कोणतेही घ्या, एक्सेलचं घ्या, साधं कोसाय डी एफ घ्या किंवा थायन्युट्रिल घ्या, कोणतेही घ्या, शंभर ग्रॅम घ्या आणि अशी एखाद दुसरी फवारणी द्या, बस आरामात पानं टिकतात. त्यानंतर काडीच्या पक्वतेसाठी जे दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोललोय त्यात पीडीएच, बोरिक ॲसिड आणि सल्फर अशी एखादी फवारणी द्या. विनंती आहे व्हिडिओ सगळे ऐकत चला, म्हणजे आपल्याला त्याच्यावर नेमकेपणानं आपल्याला काय म्हणायचं आहे तुमच्या लक्षात येत जाईल. बस इतक्याच फवारणी घ्या, आवश्यकता अजिबात नाही आहे. वेगवेगळ्या औषधांच्या फवारण्याची करण्याची गरजही नाही. पांदेड परीक्षण करून घेऊया आणि पांदेड परीक्षणातून पोटॅश फॉस्फरसच्या मात्रा बघूया, त्या वाढवायला लागत असतील तरच त्या फक्त वाढवण्यासाठी काम करूया, बाकी वेगळं काही काम करायची आवश्यकता नाही. नव्वद दिवस झाले की शेवटची एखादी बोर्डची फवारणी देऊया आणि ताकद्यांच्या पिरून मोकळं होऊया. धान चाळीस किलो टाकूया. ते कसं टाकायचं मी वेगळ्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. पान शेवटपर्यंत हललं नाही पाहिजे.
बागायतदार बंधूंनो, आपला संवाद कसा वाटतोय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.